नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आमच्या इथे शाहदलबाबा दर्गा उरूस. तर त्या निमित्ताने आमच्या घरात मस्त असं नॉनव्हेजचं म्हणजे नॉनव्हेजचं रेसिपी होत आहे. आणि तर ते काय असणार आहे तर आपण आता घरात जाऊन बघूत आणि तुम्हाला दाखवण्याचा थोडा प्रयत्न करतोय मी. इथे बघू शकता तुम्ही, आमची जी महिला मंडळ आहे ते सर्वजण आता आहे तयारी करत आहेत. आता नेमकं काय करत आहेत ते त्यांची त्यांनाच माहिती आहे. आता काय बनवत आहेत, एक मिनिट सांगा, एक मिनिट आपण त्यांना विचारू. हां, फिरतू फिरताय? हां, तर ते काय करते आपण त्यांना विचारू. फिरते.
नमस्ते मित्रांनो, आम्ही आता सादल बाबा उरसाचं जरा जेवण चालू आहे.
सांग,
दालच्या भात रेसिपी ठेवलेली आहे नॉनव्हेजवाला. तर एक जण कांदा कापतंय, एक जण खोबरं अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर, असं सगळेजण लेडीज मिळून आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय. आणि दालच्या भात खायला या, मस्त छानपैकी खूप सुंदर बनवतोय आमच्या घरी.
रेसिपी दालच्या भात आहे का?
हो, रेसिपी दालच्या भात आहे नॉनव्हेजवाला, खूप छान बनवतो आम्ही सगळेजण.
त्यांना ते सांगा होतो. आणि अजून
तर तुम्हाला जरी बनवायचा असेल तर प्लीज आम्हाला ऑर्डर द्या. धरा.
तर मी काय म्हणतो ऐका, पहिले सर तुम्हाला मी ओळख करून देतो, म्हणजे कसं परत तुम्हाला परत अडचण नको व्हायला की हे कोण आहे ते कोण आहे ते कोण आहे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट आता समोरच्या कॅमेऱ्याने. तर प्रथम मी तुम्हाला माझ्या बायकोची ओळख करून देतो, तर ती तुम्हाला ओळखीची असेलच, तर तरी पण तुम्हाला एक दाखवतो. अरे चाकू दाखवते का मला? सांग पूर्ण नाव आणि काय चालू आहे तुमचं, कशामुळे चालू आहे?
माझं पूर्ण नाव सोनम अनिल तुपे.
घेऊन नको सांग असं.
मी भिवून नाही सांगत. माझं नाव सोनम अनिल तुपे. पहिल्या पण व्हिडिओ मध्ये तुम्ही मला बघितलं असेल. आता पण बघा, आमच्या इथं काल संदल होता, आज उरूस होता. कालच्या व्हिडिओ मध्ये मी दिसले नाही. आजचा व्हिडिओ बघा. आम्ही घरामध्ये सगळीकडे जेवण असतं, घरोघरी जेवण बनवतेत. बकरा आणतेत, बकऱ्याचं कालवण, भात, भाकरी असे बनवतेत. पण आम्ही सगळ्या महिला मंडळींनी मिळून एक घरात विचार केला की आता आपण पण घरामध्ये काहीतरी करू आणि खाऊ. म्हणून पूर्ण आमचे जे परिवार आहे, पूर्ण अख्खा परिवार आमचा 4 ते 5 घराचा परिवार आहे एकाच इथं आमच्या इथं, तेवढे सगळे मिळून आम्ही सगळे दालचा भात करायला लागलो. चिकनचा दालचा भात हे बनवणारे ह्या बघा, हे सगळे जी बसलेत सगळे जण सगळे काय ना काय करतेत. असं आम्ही काय पण फंक्शन सगळे मिळून करतो.
कसं वाटतंय तुम्हाला सांगा. तुम्ही पण सगळेजण मिळून करत जा असंच. आम्ही सगळ्या बघा, ही माझी मुलगी आहे, संक्रांतीच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं. ही माझी सूनबाई आहे, ती माझी छोटी वहिनी आहे, ही माझी मोठी वहिनी आहे आणि ही माझ्या मुलीची मुलगी आहे. तिकडं बघ चिऊ. <laughs> आणि बघा ती माग बसली, ती माझ्या भावाची मुलगी आहे. सगळ्यांना बघा आता आम्ही हे करतो, हे झाल्याच्या नंतर अजून तुम्हाला दाखवतो की कसा बनलाय दालचा भात आणि टेस्ट करायला तुम्ही पण या.
तर आता माझ्या मिसेसने तुम्हाला तिची ओळख करून दिली आणि काय रेसिपी ते तुम्हाला सांगितली असेल. आता आमच्या छोट्या ताई तुम्हाला सांगतील, ह्या आहेत आमच्या ज्योतिताई, तर हे तुम्हाला आता बोलतील, तर बोला.
महिला मंडळ अध्यक्ष आहेत.
नमस्कार गाईस, कालच्या व्हिडिओत तर तुम्ही आम्हाला पाहिलंच असेल की आमच्या घरापासून संदल कसा निघतो, कशा पद्धतीने सगळं सादरीकरण तुमच्या समोर आम्ही केलंय. तर त्या निमित्ताने आमच्या इथे घरोघर सगळ्यांच्या इथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये की नॉनव्हेजचा दालचा, बिर्याणी वगैरे असं असतं. पण आम्ही यावेळेस असं नियोजन केलंय की आम्ही स्वतः सगळ्या महिला मिळून आम्ही आमच्या फॅमिलीसाठी आम्ही स्वतः करून कोणाच्या इथे न जाता महाप्रसाद आम्ही आमच्या घरातच बनवतोय. तर या निमित्ताने तुम्हाला ही शुभेच्छा, तुम्हीही आमच्याकडे येऊ शकता खाण्यासाठी, किंवा तुम्ही काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा दालचा राईस रेसिपी आवडली असेल तुम्ही आम्हाला कमेंट करून पण विचारू शकता. हे अनिल तुपे यांचा ब्लॉग यांना भरभरून सबस्क्राईब आणि वो लाईक करा, एवढीच तुमच्याकडे शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद. तुमचं प्रेम राहून द्या आणि असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि अजून चॅनल लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्यासाठी आम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहू. तर मित्रांनो हे पहा, तुम्ही आता बघू शकतात पूर्ण महिला मंडळ हे काम करत आहे. म्हणजे लहान मुलांपासून फार मोठ्या माणसांपर्यंत. तर सर्व आमच्या घरात असंच चालू आहे मगापासून. तर आपलं जे मगाशी तुम्ही बघितलं होतं तर त्यांचं सगळं झालेलं आहे. आपल्या महिला मंडळाचं आता तयारी झालेली आहे पूर्ण आणि दालचा भात रेसिपी आहे. हा? मित्रांनो मगाशी तुम्ही बघितलं होतं आमच्या घरात राडा होता, आता तो राडा सगळा आवरलाय आणि आता पूर्ण सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. हो, इकडे तांदूळ येतं, कोलम तांदूळ, इथं आपला भोपळा चिरून घेतलेला आणि इकडं मेथी, आंबट चुका आणि पालक, नाही ना, मेथी आणि आंबट चुका, आणि इथं कांदा चिरलेला, टमाटर, इथे परत
मेथी, पालक, अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूण कुठे आहे?
ते काय आहे, हा कोथिंबीर आणि पुदिना, आणि इथं
राहिले ना वरती.
चिकन बॉईल करून घेतलेले आणि इथं अद्रक लसूण पेस्ट.
आणि डाळ कशी त्याची आवाज निघाला.
आणि इथं जे बघितलं ना, ही
असे घोटून घ्यावं लागेल तिला.
तुरीची डाळ आहे, पूर्ण अशी एकदम घट्ट झालेली आहे, एकदम पातळ व्हायची सोडून.
नाही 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 नाही, घोटून घेऊ.
नाही नाही, गार पाणी नाही टाकायचं.
तर अशा प्रकारे आता आपली रेसिपी होणार आहे मस्तपैकी.
आणि द्या बरं लावून आता.
काय काय लावून देऊ तुम्हाला आता?
हा, लय चालेल.
ते राहू दे तसं.
जरासं जर असं असं पकडायचं, असं पकडायचं.
हा, राहू दे त्याला. त्याला गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं.
गरम पाणी करायला
काय लावून द्यायचं मला सांगा आता.
करू का बंद आता?
मला असं वाटतं की हिथं घ्यावा,
सिलेंडर तिथंच लावू का?
हा, तिथंच लाव.
हे शिगडी हिथं घ्यावं, ही म्हणजे राडा पण नाही आला.
हा
राडा आणि इथून हवा जाईल वरून तुम्हाला.
हा हा,
ठीक आहे, तुम्ही इकडे या.
सिलेंडर येईल पुढं. हा, येत. वडावं लागेल. वडावं लागेल.
पहिले दालच्या करून घेऊ आणि मग भाताला जाऊ.
हा, दालच्या तर सगळं झालं, मग दालच्याच करा.
एक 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 करा, जास्त घाई ना करू.
हा,
नाही नाही, 9 वाजेपर्यंत होईना.
हा आता 7 वाजल्यात.
हा का वाजा.
दालच्या ह्याच्यात भाताच्या.
नको नको नको, आवाज.
शेगडी घ्या तिकडे. मी हे करू का?
हा
सिलेंडर पुढे घेऊ का?
हा सिलेंडर पुढे घे ना, छोटा पाईप. हा नाही राहून दे ना.
नाही, वरती.
पाईप पाईप
पाण्याने नाही.
हे पाईप चांगलं फिरते. हा
फिरती पाईप चांगला आहे का? पाईप चांगला आहे ना?
ना दादा नाही, तुला दादाला माहिती मला नाही.
का ना,
ना, पाईप
त्यालाच लावायला लावा, त्यालाच लाव.
पाईप चांगला आहे ना? पाईप चांगला आहे ना? पाईप पाईप चांगला आहे का?
शिगडी आपली, आपली शिगडी,
हा पाईप
शिगडी आपली टपरीवरची.
नाही नाही, पाईप चांगला आहे का?
पाईप चांगला आहे का माहिती ना? आता तो
हा ना, नाही तर लिकेज
नाही ताईच्या घरातून आणलेली.
लिकेज बिकेज नाही झालं पाहिजे फक्त, बस.
एक शिगडी होती ना आधी आम्हाला.
हा,
आमची कट कर
हा या झाला कुठं ना. आता हे जे आमची शेगडी ना, हे आणली होती, तर त्या शेगडीचं पण झालं कल्याण. हे जे रेग्युलेटर आहे ना, हे बघा, हे खराब आहे आणि त्यामुळे आता आमचं हे सगळं आता हे काम पूर्ण अपूर्ण आता हो राहिले.
दुसरी आणायची.
आता बघू आता दुसरे आता आपण आता कुठे भेटते आता.
हा.
तिकडे कुठे भेटला.
तर मित्रांनो, काही कारणामुळे आम्हाला जो स्वयंपाक आहे तो खाली करावा लागला. कारण काय, जी मागाची जी आपली शेगडी होती तर तिचा थोडा प्रॉब्लेम आला आणि ती छोटी असल्यामुळं आपण वरती करायचं ठरवलं होतं. पण आता ती शेगडी आपण कॅन्सल करून मोठी शेगडी आणली. तर त्याच्यामुळं काय होते, जागा कमी पडायला लागली, म्हणून आपण सर्व साहित्य घेऊन खाली आलो. आणि हे जे आता बघितलं तुम्ही, हे आमचे दाजे आहेत, आमचे मेहुणे. तर आजचे आचार्य ते असणार आहेत. कारण का थोडं जरा ते पण म्हणले, मी आज म्हणजे बायांनी त्यांना फोर्स केला, आजचा दालचा तुमच्या हातातून तुमच्या हाताने बनवायचं. त्यामुळे त्यांना पण जोश आला आणि ते पण बनवण्यासाठी हा म्हणले. मित्रांनो, आजचा दालचा त्यांच्या हातातून, कारण ते पण आचार्यच येतं, ते पण छान छान जेवण बनवतात. मित्रांनो, आपण त्यामध्ये कांदा, टमाटर, मसाले ॲड करून आपण आता त्यात मस्त असा दालचा भात बनवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकतात पूर्ण सगळं आपण हे त्यात कांदा, टमाटर, परत आपलं तेल वगैरे टाकून असं, आणि त्यानंतर ही भाजी टाकलेली आहे आपण, आंबट चुकाची भाजी आहे ती त्यात मिक्स करून अशी मस्त व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. कारण काय, आंबट चुक्याच्या भाजीने ना मस्त अशी चव येते. ह्यावेळेस आम्ही ना दालच्यामध्ये चिंच नाही घालणार, कारण का काही जणांचं मत होतं की चिंच नको, चिंचमुळं जास्त आंबट लागतो. तर आज चिंच नाही टाकणार आम्ही, फक्त आंबट चुक्याची भाजी आणि मेथीची भाजी, तर ह्याच दोन फक्त आपण ॲड करणार. कारण काय, मेथीची भाजी टाकल्यावर थोडी चव पण लागते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आमचं शादल बाबा दर्गा उरूस या निमित्ताने आम्ही हा दालचा बनवत आहोत, चिकन दालचा. आणि त्यात थोडा आम्हाला जो साधा दालचा आहे म्हणजे व्हेज, तर तो पण काढायचा आहे यातून. कारण काय, 4-5 मेंबर असे आहेत की त्यांना नॉनव्हेज खायचं नाही. त्याच्यामध्ये माझा जो सॉरी माझी जी मुलगी आहे तर ती पण ॲड आहे, कारण का ती पण नॉनव्हेज खात नाही, खाते पण ती असं चिकन दालचा खात नाही, ती साधा दालचा खाते. तर मित्रांनो, असा आमचा हा कार्यक्रम सुरू आहे. तर तुम्ही पण जर कोणी व्हिडिओ पाहत असताना तर तुम्ही असं करतात. तर मित्रांनो, आपण 10-15 मिनटं झालं त्याला मस्त असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये जी तूर डाळ आहे शिजवलेली तर ती घालायची आहे.
तर मित्रांनो, 2 किलो तूर डाळ आपण घेतलेली आहे शिजवून आणि ती आता आपण जे दालच्याचा मसाला आपण मिक्स केलेला आहे तर त्यामध्ये आपण टाकून ते असं व्यवस्थित हलवून घ्यायचे, कारण काय ज्यावेळेस पूर्ण त्याची डाळ एकजीव होईल तर त्याच वेळेस खायला चव लागेल. आणि मित्रांनो, याच्यामध्ये 4-5 मेंबर असे आहेत की ते व्हेजवाले आहेत.
नाही.
तर दालच्याचं आपलं झालेलं आहे भोपळा वगैरे शिजवून, काय ते दालचा झाला आता. आणि आता थोडं जरा हे बघू शकता तुम्ही इकडे, थांब, थांब, दाखव त्यांना. हे बघ, हे हां, आता व्हेज दालचा काढायचा आहे ह्यामध्ये.
म्हणून म्हणलं काढ.
आणि इकडे जर बघितलं तर आता हे आपलं राईस आहे, तर त्याला आपण आता बनवण्यासाठी मस्त आपण आता नाही का आता जिरा राईस आहे ना का साधा नाही, जिरा राईस ना, हां तर जिरा राईस,
फर्स्ट आहे, सेकंड टाइम मोठ्या कुकरमध्येच द्या ना इकडे.
मसाला राईस, दालचा राईस.
हां मसाला राईस विथ दालचा राईस.
इथंच लावा ना. झाला भात राहिला अजून. खाली चांगला बाबा, लय घरात गरम व्हायला लागलं.
कुठे चालला तू, कुठे चालला?
वर बघतोय बघ ना पाहिलं तुझं काय व्हायचं.
हा
भात राहिला.
चला तर फायनली आमचा राईस पूर्ण झालेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
इथूनच थोडं भरून घे छोट्या छोट्या गोगल्याने.
आणि असा मस्त असा एकदम छान वास सुटलेला आहे. आणि आता एक किती 10 मिनटं फक्त ठेवायचं ना, हा फक्त एक 5 मिनटं ठेवायचा असा.
ही रेसिपी पाच पाच पाच.
आणि त्याच्यानंतर मग थोडं आपण गॅस बंद करून मग परत आपण थोडं जरा ते हवे ह्याच्यावर कशावर दम्यावर शिजवून घेऊ.
हे बघा आमचं आता सगळं जेवण बिवण सगळं झालेलं आहे. मित्रांनो बघा, बहिणींनो, भावांनो, हे सगळं दालचा भात आम्ही केला होता घरी खायला. आमच्या इथं उरूस होता म्हणून तुम्हाला तर सांगितले पहिल्या व्हिडिओ मध्ये. सगळं संपलेलं आहे आता. हे दालचा पण संपलेला आहे. दालचा कसा झाला होता आमच्या सगळ्या महिला मंडळीला विचारा आता, दाखव सगळ्यांना.
लय छान झाला होता.
भारी झालता, छान झालता.
झालं गाईज, दालचा भात खूप छान झाला होता, पोट भरून खाल्ला. आता एवढी सुस्ती आली, मी शांत एका जागेवर बसलेली आहे. तिकडं तो सगळा पसारा पडलेला आहे. आता काय करायची इच्छा नाही.
हे एक माझी पोळी आणली ना वरून, एक पोळी माझी आणली ना, एक ज्योती वहिनीची आहे,
हाय गाईज, कसे आहेत? आम्ही उरसातून फिरून आलोय आता आणि दालचा भात एकदम एक नंबर झालेला आहे. तुम्ही पण या
आपल्या नाही
माझी नाही आली.
खायला, खूप टेस्टी झालेला आहे, नक्की या खायला.